नमस्कार, शीतल्स किचनमध्ये स्वागत आहे. आज मी तुम्हाला नागलीच्या भाकरीची रेसिपी दाखवणार आहेत. अगदी साधी सोपी आणि जे शिकाऊ आहेत त्यांनाही ही भाकर अगदी सहजपणे करता येईल. तसेच ही भाकर खायलाही खूप टेस्टी असते, तसेच ती आपल्याला शरीरासाठीही पौष्टिक असते. नागली ही थंड असते, त्यामुळे ती भाकर अवश्य खावा. तसेच आपण लहान मुलांना नागलीची पेजही देत असतो, तर अशा प्रकारे तुम्ही भाकर करूनही मुलांना देऊ शकता. तसेच मोठ्यांनाही खायला ही पौष्टिकच आहे, त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने भाकर करून खाऊ शकतात. अगदी सोपी रेसिपी आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी आपल्याला परात घ्यायची आहे. परातीमध्ये मी एक वाटी पीठ घेतलेला आहे. अंदाजेच मी पीठ घेतलेला आहे. यामध्ये आपण मीठ घालून घेणार आहोत. मीठ घातल्याने भाकरीला चव येते. नाही घातलं तरीही चालेल. कोणी कोणी भाकरीत मीठ नाही घालत, पण मी थोडंसं मीठ घालते, त्यामुळे भाकर ही टेस्टी लागते. पाणी घालून पीठ मऊसर असं मळून घ्यायचं आहे. भाकर थापता येईल इतपत पीठ आपल्याला मळायचं आहे. पीठ हे जास्त सैलही नको आणि जास्त घट्टही नको. सैल झालं तर भाकर ही आपल्याला थापता येत नाही आणि ती तुटते, आणि घट्ट झालं तर भाकर ही पसरत नाही, त्यामुळे ती जाडच राहते. त्यामुळे भाकर थापता येईल इतपत पीठ आपल्याला मऊ मळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपलं पीठ हे मळून तयार झालेलं आहे. आता आपण याची भाकर करून घेणार आहोत. जेवढं पीठ तुम्ही छान मळाल तेवढी तुमची भाकर ही छान होईल. खाली थोडंसं पीठ घालून घ्यायचं आहे आणि हाताच्या साहाय्याने भाकर ही थापून घ्यायची आहे. शक्यतो तुम्ही नवीन शिकाऊ असाल तर तुम्ही भाकर ह्या छोट्या छोट्याच करा. जास्त मोठ्या करायला गेलं तर त्या तुटून जातात, त्यामुळे मीडियम साईजचीच भाकर तुम्ही करा, तुमची भाकर ही तुटणार नाही. आपली भाकर ही तयार झालेली आहे. ती आता आपण तव्यावर घालून घेतली आहे. गॅस आपल्याला हा मोठाच ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला पटकन यावर पाणी लावून घ्यायचं आहे. जर आपण पाणी लावायला उशीर केला तर भाकर ही वरतून कोरडी होते आणि ती फुगत नाही आणि कडकही होते. गॅस मोठाच ठेवल्याने भाकरी खालून पटकन भाजल्या जाते, त्यामुळे वरचं पाणी सुकायच्या आतच आपल्याला भाकर ही उलटून घ्यायची आहे आणि दुसऱ्या साईडने आपल्याला भाजून घ्यायची आहेत. आपली भाकर ही खालच्या साईडने भाजल्या गेली आहेत. आता आपण ती गॅसवर भाजून घेणार आहोत. शक्यतो ग्रामीण भागामध्ये अशी भाकर ही आहारावर भाजली जाते. आता आपल्याकडे शहरात गॅसवरच आपल्याला अशा पद्धतीने भाकर भाजून घ्यावा लागते. बघा किती टम्म अशी भाकर फुगली आहेत. अगदी मऊ भाकर होते आणि फुगतेही छान. अशा पद्धतीने तुम्ही भाकर करून बघा, तुमची भाकर ही नक्की छान होईल.
सगळीकडून भाकर आपल्याला भाजून घ्यायची आहेत. या ठिकाणी तुम्ही चिमट्याचाही यूज करू शकता. आपली भाकर ही तयार झालेली आहेत. मस्त अशा गरम गरम कांद्याच्या पातीच्या रस्सा भाजीबरोबर तुम्ही ही भाकर खायला घ्या, चव ही खूप भन्नाट लागेल. अशा पद्धतीने तुम्ही नागलीची भाकर आणि रस्सा भाजी बनवू शकता.